खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी दिघंची या ठिकाणी आज नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या. येणाऱ्या काळात परिवर्तनाची लढाई सुरू असून या लढाईत आणि सर्वांगीण विकासासाठी आपण या लढाईत सहभागी व्हावे असे आवाहन केले. यावेळी मोठ्या उत्साहात स्वागत केले. तसेच उपस्थित ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी, महिला भगिनी यांच्याशी संवाद साधला. तसेच तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहू द्या असे आवाहन केले. यावेळी आटपाडीचे ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील, हणमंतराव देशमुख, महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. या सर्वांचा मी मनापासून आभारी आहे अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. ओंकार कोळी, Agrani News, Vita.